नमस्कार. आज अकूज किचनमध्ये आपण आज उपमा करणार आहोत. तुम्ही बघू शकता मी इथं कढईमध्ये रवा भाजत आहे. इथं मी टमाटर आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. या प्लेटमध्ये कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, शेंगादाणे घेतलेत मी. इथं मिरची आणि लसूण आहे. हे बारीक किसलेलं खोबरं आणि मुगडाळ. आता हा रवा भाजणं झाला की मी या बाऊलमध्ये काढून घेणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. आपण आता बघू शकता की मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलात मी आता मोहरी टाकतो. ती उडली की मग त्याच्यामध्ये बाकीचे सगळे पदार्थ मी ॲड करणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. आज मला सुट्टी आहे, रमझान ईदची आज शाळेला सुट्टी असल्यामुळं घरी मला करमत नव्हतं सकाळी, काय करू काय करू म्हणून म्हणलं चला आज उपमा करावा. थोडा गॅस वाढवतो मी, म्हणजे लवकर होईल फोडणी. बघू शकता आपण आता फोडणी चांगली तडतड उडायला सुरुवात झालेली आहे. आता मी याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शेंगादाणे टाकणार आहे. बघा, त्याच्यानंतर मग त्याला थोडंसं हलवून घेतो मी आधी, म्हणजे छान ते हे होतील. आता लसूण आणि मिरची. बघत राहा Aku's Kitchen. हा स्पेशल आहे उपमा. थोडा कढीपत्ता. खूप छान आहे ही रेसिपी उपमा, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, आपणही करत असतानाच. आणि याच्यात मी आता कांदा आणि टमाटर टाकणार आहे. कोथिंबीर पण टाकतो मी.
बघत राहा Aku's Kitchen. बघा मी आता टमाटा आणि कांदा दोन्ही याच्यात ॲड केलेला आहे. चांगलं त्याला मी हलवून घेणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघा सगळा मसाला मंद आचेवर चांगला गोल्डन कलर सोनेरी होईपर्यंत चांगलं त्याला परतून घ्यायचं छान. आणि मग त्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. पाणी घालून मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आपल्याला टाकायचं आहे. बघत राहा उपमा Aku's Kitchen. बघा आता फार सुंदर असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाणी तेवढंच घ्यायचं जेवढं जसं आपल्याला उपमा म्हणजे पातळ ठेवायचा आहे का घट्ट करायचा आहे याचं अंदाज घेऊन आपल्याला पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मला थोडासा उपमा पातळ करायचा असल्यामुळं मी थोडं पाणी त्याच्यामध्ये जास्त घेणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघा आता आपण टाकलेल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतो. नंतर मग आपण याच्यामध्ये रवा ॲड करणार आहे. बघत राहा Aku's Kitchenमध्ये आज स्पेशल आहे उपमा. छान हलवून घेतो आणि मग मी याच्यात आता रवा टाकतोय. बघत राहा Aku's Kitchen उपमा. थोडं थोडं करून त्याला हलवून घ्यायचं आहे. गॅस मंद करायचा आहे आचेवर. मी थोडासा उपमा जो आहे आजचा मी पातळ ठेवणार आहे, त्याच्यामुळे मी पाणी थोडंसं जास्त घेतलेलं आहे. बघत राहा अकूज स्पेशल उपमा. खूप छान रेसिपी आहे ही, आपल्या सगळ्यांना आपण खातही असाल. बघा बऱ्या प्रमाणात उपमा आता तयार झालेला आहे. मला असा थोडासा असट असलेला उपमा आवडतो, जास्त घट्ट मला आवडत नाही. या उपम्याला खूप छान चव आहे. आणि ह्याला मग आपण आता ह्याच्यामध्ये खोबरं आणि मूगडाळ वरतून आपण ॲड करणार आहोत. त्याने फार सुंदर अशी चव या उपम्याला येणार आहे. बघत राहा उपमा Aku's Kitchen. बघत राहा आता मी उपमा प्लेटमध्ये काढलेला आहे आणि त्याच्यावर मी थोडीशी मूगडाळ आणि खोबरं मी टाकणार आहे. खूप सुंदर चव येते याने. या खायला पटकन. धन्यवाद.